आमचा तालुका वाळीत पडल्यासारखा तालुका झाला. आमच्याकडं आमचा स्वतःचा आमदार नाही, आयात आमदार आहे. गडहिंग्लज शहर आणि एक कडगाव कौलगे गट आमचा कागलला जोडला गेलाय आणि बाकीचे 4 जिल्हा परिषद मतदारसंघ हे चंदगडला जोडले गेले. म्हणजे चंदगडच्या आमदारांना वेळ मिळेल किंवा इकडे लक्ष देणार, पण तरी सुद्धा त्यांनी हा पूरग्रस्त केला नाही. किंवा कागलचे आमचे मंत्री महोदय आहेत, आमचं शहर आणि एक जिल्हा परिषद त्यांच्या मतदारसंघात आहे, तरी मुश्रीफ साहेबांसारखं खंबीर नेतृत्व जे स्वतःला म्हणतात, हिमालयासारखा आधार देण्याची भाषा जे करतात, त्यांना आमचा गडहिंग्लज तालुका अतिवृष्टीत का घालावा असा वाटला नाही.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची आरक्षण प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि आता कधीही आचारसंहिता लागू शकते. गडहिंग्लज नगरपालिकेवर अनेक वर्ष जनता दलाचे वर्चस्व राहिले आहे. तालुका आणि जिल्ह्यात देखील दबदबा कायम ठेवला आहे. आगामी निवडणूक संदर्भात आज जनता दलामार्फत पत्रकार परिषद घेण्यात आली व विविध प्रश्नांवर आणि निर्णयावर चर्चा करण्यात आली. आजच्या या पत्रकार परिषदेचा आढावा घेतला ते निकिता यांनी.
लक्षात घ्या, जय पराजयाचा विचार न करता लढत राहूया आणि आपण लढत राहिलो तर आपण जिवंत राहणार हे लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही माघार घेऊन चालणार नाही. हा कष्टानं नानांच्या आणि नानांच्या शिंदेसाहेबांनी शिंदेसाहेबांच्या कार्यकर्त्यांनी पायी पिंजून सायकलवरून जे कार्यकर्ते घडवले, कष्टानं हा पक्ष उभा केला, तो पक्ष टिकवण्याची जबाबदारी आता आपल्या सगळ्यांच्या खांद्यावर आली. त्यामुळे या पक्षासाठी, ज्या पक्षानं आपल्याला विविध पदं दिली, ज्या पक्षानं आपल्याला मोठं केलं, त्या पक्षासाठी आता आपण आपल्या सर्व ताकदीनं या निवडणुकीच्या तयारीला लागून आपण लढण्याचा निर्धार आज या बैठकीत आपण सर्वजण करत आहोत. का ही निवडणूक लढवायची, कशासाठी लढवायची आहे? तर अगदी साधं उदाहरण द्यायचं, साधं नाहीच आहे, खूप मोठं उदाहरण आहे की अजूनही गडहिंग्लजमधला, आजच मी कुठल्या तर वर्तमानपत्रात ऑक्टोबर महिन्यात झालेल्या पावसाची टक्केवारी वाचली तर आजऱ्यापेक्षाही जास्त पाऊस आमच्या गडहिंग्लज भागात झालेला आहे. म्हणजे आजऱ्याला 81% पाऊस आणि गडहिंग्लजला 95% पाऊस या भागात झाला, तरी आमचा गडहिंग्लज तालुका पूरग्रस्त म्हणून अतिवृष्टीमुळं नुकसान झालेल्यात आमचा गडहिंग्लज तालुका येत नाही. उरलेले 11च्या 11 तालुके अतिवृष्टीमध्ये घेतले गेले, पण गडहिंग्लजला का वगळलं गेलं हा आमचा सवाल आहे. आणि असं जर विचारायचं झालं तर आपलं प्रतिनिधित्व कुठे ना कुठेतरी असणं गरजेचं आहे, आमचा आवाज पोचणं गरजेचं आहे. आणि या तालुक्याला आपला आवाज द्यायचा असेल, त्या तालुक्याचे प्रश्न जर कोणतरी मांडायचे असतील, या तालुक्याच्या प्रश्नांची निर्गत व्हायची असेल तर जनता दलाच्या कार्यकर्त्यांनी आता बसून शांत चालणार नाही, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. कितीतरी असे प्रश्न आहेत. मगाशी सुरुवातीला प्रास्ताविक करत असताना दत्तादादा मगदूम म्हणाले, आमचा तालुका वाळीत पडल्यासारखा तालुका झालाय. आमच्याकडं आमचा स्वतःचा आमदार नाही, आयात आमदार आहे. गडहिंग्लज शहर आणि एक कडगाव कौलगे गट आमचा कागलला जोडला गेलाय आणि बाकीचे 4 जिल्हा परिषद मतदारसंघ हे चंदगडला जोडले गेले. म्हणजे चंदगडच्या आमदारांना वेळ मिळेल तेव्हा इकडे लक्ष देणार, पण तरी सुद्धा त्यांनी हा पूरग्रस्त केला नाही. किंवा कागलचे आमचे मंत्री महोदय आहेत, आमचं शहर आणि एक जिल्हा परिषद त्यांच्या मतदारसंघात आहे, तरी मुश्रीफ साहेबांसारखं खंबीर नेतृत्व जे स्वतःला म्हणतात, हिमालयासारखा आधार देण्याची भाषा जे करतात, त्यांना आमचा गडहिंग्लज तालुका अतिवृष्टीत का घालावा असा वाटला नाही, हा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्तीला पडलेला प्रश्न आहे. तुम्ही आमचं नेतृत्व करताय तर मग आमच्या तालुक्याला का पूरग्रस्तांच्या अतिवृष्टीमध्ये तुम्ही धरलं नाही? आमच्या इथं आमच्या शेतकऱ्यांच्या नदीकडच्या जमिनी, माझ्या शेताचं नुकसान झालं हिरवाळ्यात. आमची पिकं गेली नाहीत पाण्यात. आमची पिकं, पाऊस एवढा झालाय, सांगा तुमच्या किती जणांचं पीक समाधानानं घरात आलेलं आहे? आलेलं नाही. मग आम्ही आवाज उठवायचा की नाही? आमचे लोकप्रतिनिधीच्याकडे लक्ष देणार नाहीत काय? आमचे लोकप्रतिनिधींना आमचा त्रास दिसणार नाही काय? आम्ही गडहिंग्लज तालुका वाळीत पडलाय काय? असा प्रश्न माझ्यासारख्या एका कार्यकर्तीला वाटतो. आणि हे सगळे जर प्रश्न मांडायचे असतील तर त्यासाठी व्यासपीठ पाहिजे, आणि मग ते पंचायत समितीचं असू देत किंवा जिल्हा परिषदेचं व्यासपीठ असू देत, आपलं तिथं आवाज पोचणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण ताकदीनं ही निवडणूक लढवणार आहोत, हा आपण सगळ्यांनी केलेला निर्धार आहे. आम्ही जनता दल म्हणून स्वबळावर लढायची आमची तयारी आहे, पण जर चर्चेसाठी आमच्याकडं कुणी आलं तर आमची चर्चा करायची तयारी आहे, पण आम्ही लढणार हे मात्र निश्चित आहे. माझी तुम्हाला अशी विनंती आहे, मगाशी हिंदूराव दादा म्हटल्याप्रमाणे की नेमकी निवडणूक कुठली पहिला लागेल आपल्याला त्याची कल्पना नाही. म्हणजे आम्हाला आता खरं तर 7 तारखेला आमच्या याद्या प्रसिद्ध होणार होत्या, नगरपालिकेच्या याद्या प्रसिद्ध होणार, आता मला काय असं समजलं की ती 12 तारखेपर्यंत पुढं तारीख गेली, त्यामुळे कदाचित आणि प्रोग्राम, कारण जोपर्यंत मतदार यादी आणि केंद्र प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत आचारसंहिता लागत नाही. त्यामुळे कदाचित ही पुढे जायला लागली. म्हणजे आता नगरपालिका पहिली लागणार का जिल्हा परिषद पंचायत समिती पहिली लागणार आम्हाला माहिती नाही. नगरपालिकेसाठी पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवण्याची तयारी आम्ही जनता दलानं केली. आम्ही इथं कुणाला ऐकत नाही. आमची ताकद आहे. आम्ही स्वबळावर लढायचं तर स्वबळावर, आणि कोण सोबत यायला तयार आहे त्यांना घेऊन ही निवडणूक लढवायची. आणि ज्यांनी आम्हाला वाईट टाकलं त्यांना त्या गडहिंग्लज नगरपालिकेत त्यांची जागा दाखवायची आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळं इथं जमलेल्या सगळ्यांनाच माझी विनंती आहे. आज खरं तर बाळेदादा म्हणत होते शहरातल्या लोकांना पण बोलूया काय. मीच त्यांना म्हटलं की बसायला जागा व्हायची नाही. आता तालुक्यातनं एका काल केलेल्या फोनवर आलेल्यांनाच आम्ही बसायला इथं जागा देऊ शकत नाही आहे, तर शहरातले कार्यकर्ते, मग त्याच्यासाठी मोठा हॉल घ्यावा. आता एक संयुक्त शहर आणि तालुक्यातल्या आज फक्त प्रमुख कार्यकर्त्यांना आपण बोलवलंय. सर्व कार्यकर्त्यांची एक बैठक आपण एक येणाऱ्या नजीकच्या काळात या निवडणुकीच्या तयारीसाठी आपण बोलवणार आहोत. जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी गडहिंग्लज शहरातले लोक ताकदीनं तुमच्यासाठी उभे राहणार. तसं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमचेही पै पाहुणे, नातेवाईक, मित्र, आप्तगण गडहिंग्लज शहरात कुठे ना कुठेतरी राहिलेले आहेत. कारण गडहिंग्लज शहर इथं एक हे शहर असं आहे की बाहेरून आलेला इथं स्थायिक होतो. त्यामुळे प्रत्येक गावातले तुमचे कोणतरी जवळचे लोक इथं गडहिंग्लजमध्ये आलेत. या नगरपालिकेसाठी तुम्ही सुद्धा सगळ्यांनी तुमचे जे जवळचे लोक इथं नातेवाईक आप्तगण आहेत त्यांना भेटून
नक्की प्रयत्न करणार.
सगळ्यांनी प्रयत्न करावा अशी विनंती या निमित्तानं करते. आणि आता आपण सगळ्यांनी ही बैठक झाल्यानंतर आपण सगळ्यांनी प्रांत ऑफिसमध्ये जायचं आहे शिवाजी पुतळ्यापासून, आणि आपण हे जे अतिवृष्टीचं निवेदन तयार केलेलं आहे ते प्रांतांना आपण आज देणार आहोत. आमचाही तालुका अतिवृष्टीखाली, आमचाही आग्रह हक्कानं अग्रक्रमानं गडहिंग्लज तालुका धरावा, कारण आजचीच आकडेवारी सांगायला लागली की गडहिंग्लज तालुक्यामध्ये इतर तालुक्यांच्या पेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. त्यामुळं गडहिंग्लज ही धरावा अशी विनंती करण्यासाठी
सरसकट कर्जमाफी झाली.
आणि सरसकट कर्जमाफी सगळ्या शेतकऱ्यांची झाली पाहिजे ही मागणी करण्यासाठी आपण आता या बैठकीनंतर आपण प्रांत ऑफिसकडे जाणार आहोत. तुम्ही एवढे सगळे लोक एवढ्या मोठ्या